2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत भाजपनं अभूतपूर्व असं यश मिळवलं. या निवडणुकीतल्या भाजपच्या मताची टक्केवारी जर बघितली तर महाराष्ट्रातल्या इतर कुठल्याही पक्षाला भारतीय जनता पक्षाच्या निम्मी मतं देखील मिळालेली नाहीत. म्हणजे एकीकडे 132 आमदार आणि 27% मतं, त्याच्या निम्मी म्हणजे 13% देखील मतं कुठल्याही दुसऱ्या पक्षाला महाराष्ट्रात मिळालेली नाहीत. म्हणजे ज्या पक्षाला काही वर्षापूर्वी शेटजी भटजींचा पक्ष असं म्हणत होते, त्या पक्षानं या महाराष्ट्राच्या मातीत एवढं अभूतपूर्व यश कसं काय मिळवलं, हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आज आपण या विधानसभेच्या निकालांचं विश्लेषण करणार नाही आहोत, तर आपण बघणार आहोत महाराष्ट्राच्या मातीत 1980च्या दशकात घडलेल्या एका सोशल इंजिनिअरिंग बद्दलची गोष्ट. म्हणजे 12 बलुतेदारांना, त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या इतर अनेक मागासवर्गीय जातींना भाजपनं कुठल्या प्रकारे जिंकलं आणि आपल्या पाठीशी घातलं आणि कशा प्रकारे आज 2024 मध्ये महाराष्ट्रातली जवळजवळ एक हाती सत्ता आपल्या ताब्यात घेण्या इतपत मजल मारली, तो सगळा सोशल इंजिनिअरिंगचा इतिहास आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. 1980च्या पूर्वी भारताच्या राजकारणात असणारा जनसंघ हा खरं तर भारतीय जनता पक्षाचा जनक पक्ष. या जनसंघानं स्वतःला 1977च्या जनता पक्षाच्या प्रयोगात विलीन केलं आणि त्यानंतर 1980 साली भारतीय जनता पक्षाची स्थापना झाली. अर्थात जनसंघच फक्त तो नव्या रूपात आला, पण जनसंघ हा नेहमीच ब्राह्मणांचा, बनियांचा, गुजरात्यांचा, मारवाड्यांचा पक्ष होता. त्याला भारताच्या त्यापूर्वीच्या 30-35 वर्षाच्या राजकारणाच्या इतिहासात कधीच मोठं असं यश मिळालेलं नव्हतं. पण भारतीय जनता पक्षाची परिस्थिती देखील त्यानंतर तशीच होती. 1984च्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे संपूर्ण भारतभरातून फक्त 2 खासदार होते. त्यातला एक खासदार तर आंध्र प्रदेशात होता, दुसरा गुजरातमध्ये. अशी वाईट परिस्थिती असलेल्या भाजपची मग महाराष्ट्रातली कथा काय वेगळी असणार, ती पण तशीच होती. याच काळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आणि जनसंघाचे देखील एक महत्त्वाचे नेते महाराष्ट्रात होते. ते नेते म्हणजे vasantraao bhagwat. या वसंतराव भागवतांनी महाराष्ट्रात भाजपचा पाया विस्तृत करण्यासाठी एक योजना आखायची ठरवली. या योजनेत त्यांनी असं ठरवलं की महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जातींच्या लोकांना आपण राजकारणात प्रमोट करायचं. मग त्यासाठी त्यांनी एक madhav pattern लोकांच्या समोर आणला. तोच होता भाजपचा पहिला सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग. हा madhav pattern काय होता, तर माधव म्हणजे माळी, धनगर आणि वंजारी. माळी समाजाचे ना स फरांदे, धनगर समाजाचे अण्णासाहेब डांगे आणि वंजारी समाजाचे गोपीनाथ मुंडे.
अशा 3 कार्यकर्त्यांना आणि महाराष्ट्राच्या राजकारणात त्यावेळी भाजपकडे असणाऱ्या इतर काही नेत्यांना, अशा 10 जणांना भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्राच्या राजकारणात प्रमोट करायचं ठरवलं. त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी मोठी मोठी पदं देण्यात आली, त्यांना महाराष्ट्रभर फिरवण्यात आलं. या 10 कार्यकर्त्यांनी देखील स्वतःला महाराष्ट्राच्या भाजपच्या वाढीसाठी वाहून घेतलं. ते 10 कार्यकर्ते कोण होते? ते 10 लोक होते प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे, विश्वास गांगुर्डे, प्रकाश जावडेकर, धरमचंद चोरडिया, भाऊसाहेब फुंडकर, चिंतामण वनगा, अरुण अडसर, मधु पवार, माधव भंडारी आणि रमेश मेढेकर. या 10 लोकांना आज देखील महाराष्ट्राच्या राजकारणात आणि विशेषतः भाजपच्या संघटनेत भागवतांची मुलं असं संबोधतात. हे सर्व नेते मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातले होते. या 10 जणांना भारतीय जनता पक्षात महत्त्वाची पदं दिली गेली, त्यांना सत्तेत वाटा दिला गेला, त्यांना मंत्रिपदं, आमदारकी दिली गेली. त्यापैकी ना स फरांदे हे पुढं महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे उपाध्यक्ष झाले, गोपीनाथराव मुंडे तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाले, अण्णासाहेब डांगे कॅबिनेट मंत्री झाले. याचबरोबर या 10 जणांच्या पैकी प्रकाश जावडेकर आज देखील भारताच्या कॅबिनेटमध्ये आपलं स्थान टिकवून आहेत. त्याचवेळी प्रमोद महाजन यांच्यासारखे एक नेते जे भारतीय स्तरावरचे भाजपचे एक अत्यंत महत्त्वाचे नेते होऊन गेले, अशी इतर अनेक कार्यकर्ते पुढं भाजपमध्ये मोठमोठ्या पदावर पोचले आणि त्यांनी चांगल्या प्रकारे पक्षाची देखील वाढ केली. या सगळ्या सोशल इंजिनिअरिंगच्या प्रयोगामुळे, या madhav पॅटर्नमुळे भाजपला संपूर्ण महाराष्ट्रात ओळख मिळाली. त्याचबरोबर त्यांना शिवसेनेसारखा साथीदार मिळाला, ज्याचा सर्वात मोठा वोटर बेस हा बहुजन आणि सर्व जाती जमातीतला होता. त्याची देखील भाजपला मदतच झाली. या सोशल इंजिनिअरिंगच्या प्रयोगामध्ये पश्चिम महाराष्ट्रातला कोणताही नेता नसल्यामुळं भाजप तुलनेनं पश्चिम महाराष्ट्रात कमजोरच राहिला. पण आज भाजप ज्या पद्धतीनं संपूर्ण देशात आणि महाराष्ट्रात पसरलेला आहे, ज्या प्रकारे भाजपचा मराठा, ब्राह्मण, बनिया, त्याचबरोबर ओबीसी आणि इतर जातींमध्ये सुद्धा मोठा वोटर बेस निर्माण झाला आहे, तो जर बघितला त्या सगळ्याचं श्रेय कुठंतरी वसंतराव भागवतांना द्यायला पाहिजे असं आम्हाला वाटतं. पुढे 2014ला नरेंद्र मोदींच्या उदयानंतर मग भाजपला अशा प्रकारच्या कुठल्या सोशल इंजिनिअरिंगची गरज वाटत नव्हती आणि त्यानंतर हळूहळू अनेक ओबीसी नेते भाजपपासून दुरावले गेले किंवा भाजपपासून बाजूला गेले. पण तरीसुद्धा मागच्या काही वर्षांमध्ये किंवा मागच्या काही महिन्यांमध्ये भाजपनं मोठ्या प्रमाणावर या ओबीसी नेत्यांना पक्षाच्या संघटनेमध्ये किंवा पक्षाच्या इतर अनेक पदाधिकाऱ्यांमध्ये, मंत्रिपदांमध्ये चांगलं स्थान देऊन त्यांना सांभाळून घेतलंय. त्यामुळे चंद्रशेखर बावनकुळे, सुधीर मुनगंटीवार, पंकजा मुंडे, भागवत कराड यासारखे अनेक नेते भाजपमध्ये आज देखील आपलं वजन राखून आहेत. भाजपच्या या सोशल इंजिनिअरिंगबद्दल, या madhav pattern बद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. या प्रयोगाबद्दल तुम्हाला अगोदर माहिती होती का ते देखील आम्हाला सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे काही सूचना असतील तर त्या आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील विचारा, त्यांची आम्ही उत्तरं कमेंटच्या स्वरूपात किंवा वेगळ्या व्हिडिओच्या स्वरूपात नक्की देऊ. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.